नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक आणि चालक या पदाची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळी आपण व्हिडिओ पाहिलेला होता, त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई आणि हमाल या पदाची भरती निघालेली होती. याबाबतची माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेली होती. तर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. ही भरती फक्त सातवी पासवर आहे. तर मित्रांनो, आता आपण चालक आणि लिपिक या भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर अगोदर आपण लिपिकची माहिती पाहू, यामध्ये किती जागा आहे आणि यामध्ये तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, क्लर्क तर बॉम्बे हायकोर्टच्या एकूण आठशे तीस जागा आहे. यामध्ये तेहतीस जागा ज्या हँडिकॅपसाठी आहे, सिलेक्शन लिस्ट नऊशे सत्त्याण्णव आणि वेटिंग लिस्ट दोनशे. तर नंतर आहे नागपूर एकशे सहासष्ट जागा, यामध्ये सात अपंग आहे, सिलेक्शन लिस्ट एकशे एकोणसाठ आणि वेटिंग लिस्ट चाळीस. नंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, टोटल तीनशे छत्तीस जागा आहे, अपंग तेरा जागा, सिलेक्शन लिस्ट तीनशे तेवीस आणि वेटिंग लिस्ट एक्क्याऐंशी. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता, कोणत्या पदासाठी किती जागा आहे. तर तर याची जी वयोमर्यादा ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीय पाच वर्ष अधिक. तर पात्रता व्यवस्थित चेक करून घ्या. तर याची जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन, लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, ठीक आहे. आणि जे लॉ डिग्री आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकता, पण लॉ हो-, होल्डरला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. आणि यामध्ये इंग्लिश टायपिंग मागितली आहे फोर्टी, लक्षात ठेवायचं, इंग्लिश टायपिंग या ठिकाणी फोर्टी मागितलेलं आहे. तसेच या ठिकाणी कॉम्प्युटर सर्टिफिकेट पण तुम्हाला मागितलेलं आहे, ठीक आहे. ग्रॅज्युएशन प्लस इंग्लिश typing forty plus plus computer certificate, ठीक आहे. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे माहिती दिलेली आहे, हे तुम्हाला अर्ज भरताना वाचावी लागेल, ठीक. या ठिकाणी तुम्हाला दोन प्रतीची व्यक्ती दिलेली आहे, चारित्र्य दाखले पण लागेल, ते सोबत घेऊन जायचं आणि आपलं डोमिसाईल सर्टिफिकेट पण तुम्हाला अर्ज भरताना लागेल, ठीक आहे. अर्ज भरताना संपूर्ण डॉक्युमेंट हे सोबत घेऊन जायचे. तर या ठिकाणी बघा तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर तुमची नव्वद मार्कची या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे, ठीक आहे. एक्झाम तुमची बहुतेक इंग्लिशमध्येच होणार आहे, कारण संपूर्ण सिलेबस हा इंग्लिशमध्ये दिलेला आहे. तर यामध्ये मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, बुद्धिमत्ता, अर्थमॅटिक, कॉम्प्युटर हे सब्जेक्ट असणार आहे. नंतर तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे वीस मार्कची आणि नंतर होणार आहे व्हायवा चाळीस मार्कचा, म्हणजे एकशे पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. दहा मिनिट तुम्हाला दिल्या जाणार टायपिंग टेस्टसाठी, चारशे वर्ड या ठिकाणी राहणार आहे. तर या ठिकाणी सिलेबस बघून घ्या, मराठीचा, इंग्रजीचा, general knowledge, general intelligence and arithmetic आणि कॉम्प्युटर, म्हणजे कोणत्याही विषयावर किती प्रश्न विचारला जाणार हे दिलेलं आहे. म्हणजे मराठीवर दहा प्रश्न, इंग्लिशवर वीस प्रश्न, जनरल नॉलेज दहा प्रश्न, जनरल इंटेलिजन्स वीस प्रश्न, अर्थमॅटिक वीस प्रश्न आणि कॉम्प्युटर दहा प्रश्न, अशा प्रकारचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. आणि एक्झाम शुल्क जे असणार आहे ते असणार आहे हजार रुपये सर्वच विद्यार्थ्यांना आणि ही फी तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे भरावी लागणार आहे, ठीक आहे. एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला ही फी भरावी लागणार आहे.
तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. याची अंतिम तारीख असणार आहे पाच जानेवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आणि अर्ज भरायला सुरुवात जे होणार आहे ते होणार आहे पंधरा डिसेंबरपासून. ठीक आहे, पंधरा डिसेंबर ते पाच जानेवारी या दरम्यान तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण डॉक्युमेंट लिस्ट वगैरे या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करायची. आता नंतरची माहिती आहे वाहन चालकची. वाहन चालक मुंबईच्या सव्वीस जागा, नागपूरच्या पाच जागा आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद सहा जागा. पात्रता मागितले कमीत कमी दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे. तर हिंदी मराठी भाषा वाचता लिहिता येणे आवश्यक आहे. वयोमर्यादा बघा, तर वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एकवीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर याची पात्रता जे मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे L M E driving licence असणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव पण मागितले, लक्षात ठेवायचं, L M E driving licence आणि तीन वर्षाचा अनुभव आणि मोटर वाहन चालवण्याचे दुरुस्त ज्ञान असणे आवश्यक. तर परीक्षा फी हजार रुपये आहे लिपिकला पण आणि चालकला पण. एस बी आय कलेक्टद्वारे तुम्ही हे फी भरू शकता. आणि अर्ज तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख पण सारखीच आहे. बघा मित्रांनो, तुमची एक्झाम होणार आहे वीस गुणाची. ठीक आहे, यामध्ये वाहन देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद याविषयीची माहिती आणि जी के यावर तुम्हाला वीस मार्क्सचे प्रश्न विचारला जाणार आहे. अनुभवासाठी तुम्हाला दहा मार्क मिळेल. मोटर वाहन परीक्षा दहा मार्क, मुलाखत दहा मार्क, म्हणजे पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं. माहिती व्यवस्थित दिलेली आहे, हे वाचूनच आपला अर्ज भरायचा. तुम्हाला अर्ज भरताना आपले डॉक्युमेंट लागेल सोबत आणि दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले कॅरेक्टर सर्टिफिकेट पण लागेल. ठीक आहे, दरवर्षी हे मागतात कोर्टवाले, यावर्षी पण तुम्हाला दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल तुमचेवाले. मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना तुम्हाला कुठल्याही एकाच खंडपीठात अर्ज भरता येणार आहे. एक तर तुम्ही मुंबईमध्ये भरू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये भरू शकता किंवा नागपूरमध्ये भरू शकता. ठीक आहे, कारण या तिन्हीची परीक्षा ही एकाच दिवसात होऊ शकते. आणि महत्त्वाचं, अर्ज भरताना कोणतेही दोन सन्मानित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य सर्टिफिकेट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. तुमचे नाव पण असेल तरी चालेल, पण ते सोबत घेऊन जायचे. आणि अर्ज भरायला सुरुवात आहे पंधरा डिसेंबरपासून होणार आहे आणि पाच जानेवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस याची अंतिम तारीख आहे. दोन्ही पी डी एफ जे आहे हे तुम्हाला आपला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.